महावीर जयंतीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. अहिंसा आणि शांतीचं साक्षात स्वरूप असलेल्या भगवान महावीर यांनी त्याग, सत्य आणि अपरिग्रहाचा मार्ग मानवतेला दाखवला. या मार्गाचा अवलंब करत विश्वकल्याणासाठी संकल्प करूया, असं आवाहन त्यांनी आपल्या संदेशातून केलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान महावीर यांच्या शिकवणीचा अवलंब करूया, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलंय. महावीर जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगवान महावीरांना वंदन केलंय. भगवान महावीरांनी नेहमीच अहिंसा, सत्य आणि करुणेवर भर दिला. त्यांचे आदर्श जगभरातील असंख्य लोकांना बळ देतात. त्यांची शिकवण जैन समुदायानं उत्तम पद्धतीनं जतन केल्या, त्या लोकप्रिय केल्या, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. आमचं सरकार भगवान महावीर यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमीच काम करेल, असंही त्यांनी म्हटलं आहे. महावीर जयंतीनिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत.